उत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः.
माझ्याकडे तिच्याकडे जाऊ नका. बस बस, लांब धरा, बस, हलू नका, हलू नका आता.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे 11 वाजलेत. गावाकडे भरपूर ऊन आहे आणि मी आहे आपल्या टेरेसवरती. तर आज मंडळी प्रमोदचं लग्न आहे. लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही साखरपुडा बघितला असेल, साखरपुडा झाला आहे. आज सकाळी हळद वगैरे लागले, आता ताशे वगैरे वाजतात, ताशांचा आवाज येत असेल तुम्हाला. तर आता थोड्याच वेळात नवरी मुलगी येईल, त्याच्यानंतर थाटामाटात आज प्रमोद भावाचं लग्न होणार आहे. तर तिकडेच सकाळपासून पूर्ण धावपळ सुरू होती, व्हिडिओ काही करता आली नाही. सकाळी मुहूर्ताची हळद आमच्याकडे लागते, त्या मुहूर्ताची हळद झाले, त्याच्यानंतर बाकीच्या सगळे जे कार्यक्रम होते ते व्यवस्थित पार पडलेत. तर आम्ही बरेचसे जास्त कसं आहे, कलम आणावं लागतं, त्याच्यानंतर शेवरीचं झाड आणावं लागतं, बरेच काय काय गोष्टी आहेत, त्या सगळ्या धावपळीमध्ये होतो, तर काय जास्त व्हिडिओ करता आली नाही. पण आता लग्नाची व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच येणार आहे. दुपारची वेळ म्हणजे गावाकडे भरपूर असं भयानक असं ऊन आहे. तर घराच्या टेरेसवरून आपल्याला प्रमोदचं म्हणजे गंग्याचं वगैरे घर ते दिसतं, ते खालचे तिथे आहे ते प्रमोदचं घर आहे. तर आता आपल्याला तिकडेच जायचं आहे. मस्त तयार झालो आहे, कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा. तर आता सर्व ताई, मयुरी, अवनी, आई वगैरे सगळे तयार होत आहेत घरी, ते पण आता थोड्या वेळात येतीलच आणि त्याच्यानंतर मग छान प्रकारे लग्न पार पडेल. तर चला मंडळी, आता चाललो आहे लग्न मंडपात. प्रमोदच्या लग्नाचा हा खास व्हिडिओ असणार आहे, पूर्ण व्हिडिओ नक्की बघा.
श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमः. हे जरा तांदूळ आहेत का इथे? हे जरा वर्तमान एवं शुभ पुण्य. एकच ठेवा माईक, दोन दोन नको आहे.
हा नाही, तो बंदच केला.
तुझी इकडे तोंड करून, तू इकडे येणार, इकडे तिकडे पुरा तिकडे आहे, त्याचं तोंड तिकडे येणार पूर्वेकडे. थांब थांब जरा थांब, मुलगी आली की सांग, इथपर्यंत येऊ दे दरवाजापर्यंत.
आले इथपर्यंत आले काय?
याच्या विवाहानिमित्ताने आलेले सर्व आप्तेष्ट, नातेवाईक, स्नेही, मित्रमंडळी, गावकरी, मानकरी या सर्वांचं या विवाह सोहळ्यामध्ये स्वागत आहे. थोड्याच वेळात मंगलाष्टकांना सुरुवात होईल. ज्यांना कुणाला मंगलाष्टक म्हणायचे असेल त्यांनी माझ्या जवळच येऊन उभं राहावे. लग्नाचा मुहूर्ताच्या टायमाप्रमाणे लग्न संपवण्यात येईल, तेव्हा कृपया कुणी मंगलाष्टक म्हणायला गडबड करू नये. प्रत्येकाला एक एकच मंगलाष्टक म्हणण्यात येईल, म्हणायला देण्यात येईल. कृपया सर्वांनी त्याचे पालन करावे. ब्रह्मसूत्र घाला, ब्रह्मसूत्र घाल.
शुभमंगल सावधान गौरी नंदन गौरवर्णवदन शृंगार लंबोदर सिंधूराक्षित दिग्गजेंद्र वदन पाणौर्णन्नूपुरं कर्णौ लंब विलंब गंड विलसत् कंठे च मुक्तावली शुंडादंड विभूषितो गणपतिर्देयादनं मंगलम शुभमंगलो सावधान. मुलीला येऊ दे.
दादा मुलीला पुढे घ्या, मुलीला पुढे घ्या.
उजवा पाऊल ठेवा आणि ठेवा.
तुम्ही जावा, तुम्ही जावा.
काय रे काळोख काय तू?
तुम्ही थांबा जरा, म्हणायचं नाही तुम्ही थांबा, मी सांगतो म्हणून.
हात जास्त टेकवू नका, हात टेकवू नका जास्त. इकडं प्रमोद, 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 जर मानीकडे कर, समोर बघ, स्माइल ठेव. सरळ मान जर खाली कर, चिन डाऊन, बस स्माइल ठेव, दाबू नको. मनाली इकडे बघ, स्माइल ठेव. दादा टेकू नका, हात टेकू नका, स्माइल ठेव. मागे या, मागे जरा असे मागे या, असे मागेच व्हा, हात पोकळ करा. सोडा, हे सोडा, हे सोडा, हे सोडा, असे असे धरा. हा, त्या हातात पकडा. बस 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 बस. थोडा इकडे व्हा, माझ्याकडे या, माझ्याकडे, तिच्याकडे जाऊ नका. बस बस, लांब धरा, बस, हलू नका, हलू नका आता.
रोहिणी
सेंटर या, सेंटर या.
सरिता तरुसी लतिका.
प्रमोद वर बघ, ए मनाली वर बघ, इकडे मायडे बघ, मायडे बघ, मायडे बघ, अरे मायडे बघ, वर बघ, कॅमेऱ्यात बघ. ए प्रमोद कॅमेऱ्यात बघ, समोर बघा, कॅमेऱ्यात बघा.
एक सेंटर द्या मला, सेंटर द्या. हात तुझा आतमध्ये.
कोण म्हणतोय मग?
मन परशुराम तिसरा, श्रीराम सीतापती ऐसे हे अवतार.
शुभमंगल सावधान. कस्तुरी तिलकं ललाटपटले वक्षस्थळे कौस्तुभं नासाग्रे नवमौक्तिकं करतले वेणुः करे कङ्कणं सर्वांगे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपालचूडामणि सुमूर्तो सावधान. यन्मंगलं महेंद्रस्य प्राप्ते देवे समागमे उपवसो मानस्य तत्तेव मङ्गलं सुमूर्तो सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते ग्रीवं स्मरामि सुमूर्तो सावधान सुलग्न सावधान.
बजाव.
विडा नारळ ठेवून द्या. ओ मामा, ते काढून द्या. पान पान काढून द्या.
वारा येऊ दे ना, वारा दादा, वारा येऊ दे, वारा. ए, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 असा पकड, तुमच्याकडे बघ. घाल. पकड, हार घाल. पाठ जरा जवळ घे ना, पाठ पाठ जरा जवळ घे ना, पाठ. बस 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 बस. स्माईल. धर असा, धर असा. रुमाल साईडला दे, रुमाल धर बाबा. रुमाल स्माईल, स्माईल दे, स्माईल दे. हार वर खाली कर. स्माईल.
लग्न छान पद्धतीने पार पडलेलं आहे. तर आता पंगत लागले जेवणाची.
आणि इथे मी पाणी देतोय.
हो, आता जे सर्व जे आमचे हे पण मुलांमध्येच येतात, तुकाराम तात्या तसे पण नेहमी प्रत्येक कामात पुढेच असतात म्हणा. तर आता सगळे जेवण वगैरे वाढण्याचं काम प्रत्येकाने घेतलेलं आहे. कल्पेशने भाजी घेतले, पाणी घेतलेलं आहे कोणी. हां,
ए तांब्या तांब्या, ए तांब्या.
कार्यकर्ते आहेत ते.
मेन पोरांमध्ये असतात ते महत्त्वाचं. हां, फिरवते फिरवते पाणी. येते पाणी, 2 मिनिट.
इकडे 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 काय
बळी बळी.
चला मंडळी, लग्न व्यवस्थितरित्या पार पडलेलं आहे आणि खास पाहुणे आले होते अहिल्यानगरवरून, खास सीताराम दादा आणि विठ्ठल भाऊ.
नेवासा विठ्ठल भाऊ.
तर 2 दिवस होते. कालपासून जेवढा काय पाहुणचार झाला आहे तेवढा झाला आहे निवांत निवांतवाला. <laughs> पण आता घाईघाईत निघालेत ते. तर सावकाश जावा, प्रवास मोठा आहे काय, निवांत जावा आणि पोचल्यावर एकदा फोन करा, काहीतरी करा.
हो,
फोन नाही लागला तर कॉल वगैरे करा.
फोन करतो तुम्हाला.
हां,
तुम्ही या शिर्डीला आल्यानंतर फोन करा.
नक्की नक्की येऊ. होय होय,
इथून निघाल्यानंतरच फोन करा आणि शिवाय वस्तीवर यायचं आहे आपल्या.
चालेल चालेल, ओके चालतंय.
हां, चालेल, या येऊ.
चला सावकाश जावा. हो हो, समजेल ना जायला?
हो, बाय बाय.
ओके चला बाय. <laughs>
पाय चप्पल नाही तुमचं.
नाही चालेल ते, चला चला मंडळी.
बाबा.
आता दादा ॲक्च्युली आलेले, त्यांना 2 दिवस दाखवता आलं नाही जास्त. जेवलात का हो?
हो.
होय ना. तर आता जेवणाचं वगैरे नियोजन सगळं बाकीचं आहेच.
पप्पा, दुपारी बसून दादा होता तेव्हा नवीन दादा तो मी इकडे बसून खेळ खेळत होती.
हां, हो, अवनी पण मजा करते ताई. हो हो हो, हां. तर चला आता परत लग्न मंडपात जाऊया. इकडे आई पूर्ण लग्न काय दाखवता आलं नाही. इकडे आई आहे, इकडे सगळ्या बहिणी, काकी, वहिनी सगळ्या आहेत. हे कुठं आहे? अच्छा, ती करवली आहे ना. हां हां, एक बायको आहे. आता येते, एकच बायको आहे. हां, या आमच्या आत्या. या. कोण फोटो कोण काढतोय? मीच काढायचा आहे.